अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि ह्या पक्षाचं चिन्ह अजित पवार गटाला दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी या संदर्भामध्ये वेगळ्या नावाची मागणी केलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला गेल्यानंतर शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नारायणगावच्या कार्यालयावरील घड्याळ हे चिन्ह हटवण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फाटाफुटीनंतर काही वेळेला वाटत होतं की पुन्हा हे सगळे नेते मंडळी एकत्र होतील, परंतु तसं होण्याची आता चिन्ह अजिबात नाही. अजित पवार गट स्वतंत्र झालेला आहे आणि शरद पवार गट स्वतंत्रपणे काम करताना दिसतो. शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सुरुवातीपासूनच शरद पवारांच्या सोबत राहिलेले होते आणि शरद पवारांना त्यांनी खंबीरपणे साथ दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी शरद पवारांच्या मेळाव्यामध्ये खासदार अमोल कोल्हे यांची धडाकेबाज भाषणं होत असतात. नारायणगाव येथील त्यांच्या कार्यालयावरील राष्ट्रवादी काँग्रेसचं जे घड्याळ अगोदरचं चिन्ह होतं, हे चिन्ह हटवण्यात आलेलं आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार जे कुठलं नाव मिळेल, चिन्ह मिळेल, ते या ठिकाणी आपल्याला परत पाहायला मिळेल. परंतु निष्ठावंत कार्यकर्ता कसा असावा, शरद पवारांच्या सोबत प्रथमपासून राहिलेले खासदार यांनी आपल्या कार्यालयावरील राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ चिन्ह हटवलेलं आहे. पाहूया भविष्य काळामध्ये या पवार कुटुंबाचं, या पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं नेमकं काय काय होतंय आणि कशा पद्धतीनं भविष्यकाळामध्ये ही सगळी मंडळी निवडणुकीला सामोरे जातात. परंतु प्रथम दर्शनी तरी या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुरुवातीपासून शरदचंद्रजी पवार यांना साथ दिलेली आहे आणि शरद पवारांचे सगळे आदेश पाळलेले आहेत. निवडणूक आयोगाने ज्यावेळेस शरद पवारांचं नाव आणि चिन्ह काढून घेतलं, त्यानंतर मला वाटतं बहुधा हे पहिले खासदार असावेत का त्यांनी आपल्या कार्यालयावरील घड्याळ हे चिन्ह हटवलेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.